Good morning guys, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपण जाणार आहे पुणे to मिरजगाव रोड प्रवास बघणार आहे आपण. बघत राहा. फॅमिली ट्रिप आहे, वन डे रिटर्न. चला निघूया. सकाळचे साडेसहा वाजले. पेट्रोल भरायला थांबलोय. पेट्रोल भरलेलं आहे, थोडी साईडला घेतो गाडी. असं पूर्ण आहे पुणे सोलापूर हायवे. वाजले पावणे आठ. उरुळी कांचनच्या पुढं पोचले. बघू किती वेळ लागतोय पोचायला. हवा चेक करून घेतो. आता पोचले चौफुल्यापाशी, नाश्त्याला थांबले. गाडी पार्क केली इथं. गुरुदत्ताला थांबलोय, फेमस वडापाव. नाश्ता झालेला आहे आता. आता निघणार आहे इथून पुढं पाटस टोल नाक्यापासून लेफ्ट घ्यायचं, दौंड मार्गे मिरजगाव. काष्टीचा बाजार.
काष्टीचा बाजार.
काष्टीमध्ये पोचलो आपण.
हां,
अजून किती वेळ लागेल?
किती वेळ लागेल?
एक तास.
अजून लागेल दोन तास तरी लागेल. पुढं श्रीगोंदा आणि ते घोडेगाव. बारा वाजता पोचलं म्हणजे बरं. बस का गेला बाजार मागे.
बस.
मंडईत पण भाज आहेत का का स्वस्त झाले. दहा दहा रुपये कोथिंबीर, मेथी सगळं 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 स्वस्त.
ती बाई म्हणते शूटिंग चालली. बाजार इथला आज.
हा, इथला बाजार. भाजी न्यायला पाहिजे हाताला.
हम्म.
शिरसुफळला पाच पाच रुपयालाच असते मेथी आता.
काय?
मेथी मेथी शिरसुफळला पाच पाच रुपयालाच असेल.
आपल्या इकडं झालाय म्हणलं, इकडं पाचलंच असं.
हा, नाही इथं झालं चोरटते बाबा.
जस्ट पोचलो आहे आम्ही. सकाळी साडेसहाला पुण्यातून निघलो होतो आपण. टोटल दीडशे किलोमीटर झाले. मिरजगावला पोचलो आहे. रोड कंडिशन चांगली आहे आता. दौंड मार्गे जरी आले तुम्ही, दौंड जो कर्जतला सरळ रोड जातो, चांगली रोडची कंडिशन झालेली आहे, रोड चांगले झालेले आहेत.
कधी येणार तू?
तीन वाजता पहाटेच्या तिकडून जायचं म्हणलं. थांब ना, उमालेलं पान कोणीच नाही खाल्लं. हो किती इथे इथे मामा
माझ्या पण भावाला खायला
इथे इथे ये ना.
सुनीता ये की.
आमच्या मित्राचं आहे ते पुण्याला शेतीचा पंधरा वीस मेडिकल.
आता अनिता म्हणली बाई एक ही चालती गेल्यास लग्नाला.
असं पलटी झालं हो, इकडं इकडं काढ माग. अजून लोड भर म्हणा थोडासा. आत्ता पोचलो आम्ही उरुळी कांचन. परतीचा प्रवास चालू आहे. जेवणासाठी थांबलोय श्रीलीला हॉटेल. श्रीलीला चांगलं दिसतंय. बघू आता टेस्ट करून सांगतो कसं काय. हा व्ह्यू बघा. उरुळी कांचनच्या जवळ आहे हॉटेल. ॲम्बियन्स वगैरे तर मस्त आहे. कसं काय पापड? चांगलं आहे.
ते जेवण चांगली आहे, क्वालिटी मस्त आहे, रिकमेंडेड, आवडलं. पार्किंगची पण व्यवस्था आहे व्यवस्थित. हे उरुळी कांचनच्या ट्रॅफिकमध्ये अडकायचं, भूक लागली की इथं जेवून जायचं. चला पुढचा प्रवास चालू. आजची राईड संपलेली आहे या ठिकाणी. तर टोटल तीनशे वीस किलोमीटर झाले. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग नक्की सांगा. धन्यवाद, thank you.